नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं श्रावणीय स्वागत माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Everyday Adventure. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. मस्त अशी हिरवा रंग, हिरवा शालू लपेटून एक ह्या महिन्याचं सौंदर्य काही वेगळंच असतं. म्हणजे ह्या महिन्यामध्ये वेगवेगळे सण असतात आणि एक ग हवेमध्ये गारवा असतो, थंडाई असते. तसंच हा महिना असा विविध रंगाने भरलेला असतो. ह्या महिन्यामध्ये विविध वेगवेगळे सण असतात, जसं की रक्षाबंधन आहे, गोपालकाला आहे, मंगळागौरी असतात. तसेच सोमवारचंही वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक दिवसाला ह्या महिन्यामध्ये महत्त्व असतं. उपवास केले जातात, मांसाहार टाळला जातो खास करून. त्याच्यानंतर हा महिना संपत येईल तसा लगेचच गणपती बाप्पा येतात. असे खूप सारे ह्या महिन्याचं महत्त्व आहे आणि ते माझ्या ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेला मी ते दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ह्या महिन्याचे वेगवेगळे रंग म्हणजेच वेगवेगळे सणाचा व्हिडिओ मी यापुढे टाकणार आहे. पण त्याआधी हा महिना सुरू व्हायच्या आधी एक अमावस्या येते आणि त्या अमावस्याला गटारी अमावस्या असे म्हणतात आणि ह्या अमावस्येला आणि ह्या अमावस्येला दिव्यांची अमावस्या असंही म्हणतात. म्हणजेच आज दिव्यांची पूजा केली जाते. घरात जेवढे दिवे असतात त्याची सगळ्यांची पूजा केली जाते. तर ती का करतात आणि गटारी अमावस्या म्हणजे काय ह्याचं मी ह्याची माहिती मी या माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि मी ही पूजा कशी केली तेही मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सकाळपासून हे बघा सगळं असं रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि मी पूजेची तयारी करते आहे. पण तुम्हाला माहिती आहे का गटारी अमावस्या, गटारी अमावस्या म्हणजे असा समाजामध्ये असं आहे की खूप सारी दारू पिली जाते, मांसाहार केला जातो, गटारीत लोळत पडतात, असा काहीतरी भ्रम झालेला आहे. पण हे चुकीचं आहे. अश त्याचा अर्थ असा नाही आहे. तर तो काय आहे आणि दिव्यांची पूजा का केली जाते हे मी आता तुम्हाला सांगते. गटारी अमावस्या का साजरी केली जाते? चातुर्मास सुरू होण्यापूर्वीचा शेवटचा दिवस गटारी अमावस्या ही आषाढ महिन्याची शेवटची अमावस्या असते आणि त्यानंतर ह्या श्रावण महिन्याची सुरुवात होते, जो हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि उपवासाचा महिना मानला जातो. चातुर्मास म्हणजे काय? श्रावण ते कार्तिक ह्या चार महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान, मोजमजा, लग्न सोहळे इत्यादी वज्र असते. गटारी म्हणजे जलाशय, गटार नव्हे, जलाशय. येथे गटारी या शब्दाचा अर्थ गटार नसून तो एक रांगडी बोलीभाषा आहे. धमाल करून घेणे, विशेषतः खानपान, नाचणं गाणं, एक प्रकारचा शेवटचा सार्वजनिक उत्सव. काही भागात गटारी म्हणजे धुंद होणं, कारण या दिवशी लोक मद्यपान, मांसाहार करतात. श्रावणापूर्वीची धमाल म्हणून करून घेतात. श्रावण महिना आल्यानंतर भक्तिभाव, व्रत, उपास, पवित्रता यावर भर दिला जातो आणि त्यामुळे गटारी अमावस्येला लोक मस्ती एकत्र येऊन पार्टी करतात. काही ठिकाणी लोक कुटुंबासोबत खमंग पदार्थ, मासे, मटण खातात.
गटारी अमावस्येचे काही गैरसमज आहेत. काही लोकांना वाटतं की गटारी म्हणजे गटाराशी संबंधित काहीतरी आहे, पण तसं नाही. गटारी साजरी करणं ही धार्मिक परंपरा नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून आलेली एक परंपरा आहे. बरं, ह्या दिवशी आषाढ अमावस्या ही पितृपूजनासाठी आणि उपासनेसाठी महत्त्वाची मानली जाते. काही घरामध्ये या दिवशी पितरांची पूजा, तर्पण आणि दानधर्मसुद्धा केला जातो. तसंच ह्या दिवशी दिव्यांची पूजा का बरं केली जाते? तर गटारी अमावस्या ही पारंपरिक सणाप्रमाणे फारशी धार्मिक दिव्यांची परंपरा नसली तरी काही विशिष्ट कारणामुळे या दिवशी दिवे लावले जातात आणि म्हणून दिव्यांची पूजा केली जाते. तर ह्या दिवशी अमावस्या म्हणजेच काळोख. गटारी अमावस्या ही आषाढ महिन्याची अमावस्या असते आणि अमावस्येच्या रात्री चंद्र नसतो, त्यामुळे रात्र खूप अंधारी होऊन जाते. गावाकडील भागात आणि मैफिलीच्या ठिकाणी दिवे, कंदील, मेणबत्त्या लावल्या जायच्या, जेणेकरून प्रकाश मिळेल. आणि तिथपासून नंतर ही पद्धत सुरू झाली आणि मग घरातील असलेल्या सर्व दिव्यांची पूजा केली जाते आणि त्याच्यामुळे एक सकारात्मकतेचा प्रकाश आपल्या घरादारात पसरून जातो. मला तर वाटतं की आपण अशी दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे स्वागतच करतो आहे, की इथून पुढचे सगळेच दिवस आपले छान असे उजळून निघावे सुखा. दिवा पाहुणी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, करू तिची प्रार्थना. शुभं करोती म्हणा मुलानो, शुभं करोती म्हणा. शुभं करोती कल्याणं, शुभं करोती कल्याणं. आता तिन्ही सांजेला म्हणजे आपण संध्याकाळी देवाला दिवा लावतो त्यावेळेला दारात दिवा लावायचा. मी तुळशीच्या पुढे पण दिवा लावते. शुभं करोती कल्याणं, आरोग्यं धनसंपदा, शत्रुबुद्धिविनाशाय दीपकज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. अशा या हिरवईने नटलेल्या श्रावण मासाचे तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
ह्या श्रावण महिन्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक दिवसाची, जसं की सोमवारचं आहे, मंगळवारची मंगळागौर आहे, रक्षाबंधन आहे, जल श्रीकृष्णाची जन्माष्टमी आहे, असेच प्रत्येक सणाचा व्हिडिओ मी इथून पुढे <clears throat> टाकणार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ पाहत राहा. आभारी आहे, धन्यवाद. श्रावणात गणनिया बरसला.